मी ॲक्च्युली सकाळी चहा प्यायला आलेलो ऑलमोस्ट साडेपाच पावणे सहाला. मी इकडून जात होतो, मला दुसरीकडे जायचं होतं, त्यामुळे मी जात होतो. पण मला हीट फील झाली. मी राईटला बघितलं तेव्हा आग लागली. मी ट्राय केला आधी की हॉर्न मारून बाईकची की अलर्ट करायला, पण त्यांनी काही रिस्पॉन्स नाही मिळाला, म्हणून मी डायरेक्ट बिल्डिंगमध्ये एंट्री केली. पण माझं सांगण्याचं महत्त्व काय आहे, मला मेन काय सांगायचं आहे की इथल्या प्रत्येक सोसायटीमध्ये, इथल्याच काय कुठल्याही प्रत्येक सोसायटीमध्ये एक सिव्हिल डिफेन्सचं नॉलेज, एक सिव्हिल डिफेन्सचा बेसिक कोर्स हा दिलाच पाहिजे. कारण की कसं आहे, आता आम्ही उठवतोय लोकांना, मी सेम फ्लोअरमध्ये लोकांची बेल वाजवत होतो, लोकांना उठवतो, पण ते इतक्या एमर्जन्सीने ती लोकं रिॲक्ट करत नव्हते. पण जेव्हा आता मी थोड्यासाठी वाचलो आहे, जिथे ब्लास्ट झाला तिथे बाजूला मी आणि एक दोन पोलीस कॉन्स्टेबल होते. म्हणजे जर आता थोडं जास्त काही वाढलं असतं, आणि एक मोठी फॅमिली होती, म्हणजे कमीत कमी सात आठ लोकं बाजूच्या रूममधून बाहेर पडले. त्यामुळे फक्त एवढं आहे की एक सिव्हिल डिफेन्सचा जर बेसिक नॉलेज लोकांना असला ना, तर कमीत कमी स्वतःचा आणि स्वतःच्या फॅमिलीचा जीव वाचवू शकेल. कारण की जी जेवढी भयंकर आग होती ना आजची, ती म्हणजे आता काय बोलायचं, म्हणजे तरीही दोन जीव गेले जायचे, त्याचा त्रास जास्त नाही. बस एवढंच मला एक मुद्दा सांगायचा होता की एक सिव्हिल डिफेन्सचा बेसिक कोर्स, आणि मोठा टॉवर आहे हा, छोटा मोठा टॉवर नाही आहे, तर त्याचे जे पण इक्विपमेंट असतील जे बेसिक एमर्जन्सीला कामाला येते ते फेल झालेले आहेत, तर त्याची दक्षता घ्या. म्हणजे फक्त ह्या सिद्धेश आसगावकर.
कळंबोली अग्निशमन केंद्राला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी आगीची वर्दी मिळाली. आगीची वर्दी मिळताच पाच ते सहा मिनिटात गाडी इथे पोहोचलेली होती आणि आमच्या काही जवानांनी लगेच आगीचं स्वरूप बघता इथे बी एस एट पल परिधान करून आमचे जे अधिकारी मनीष ब्राह्मणकर आणि बाकी त्यांची टीम आहे त्यांनी इथे काम सुरू केलेलं होतं. तीनशे एक जो फ्लॅट आहे तिथे तो पूर्ण जळालेला आहे आणि तिथली इकडची सिस्टीममध्ये थोडंसं पाणी नसल्यामुळे आमच्या गाडीमधनं पाणी घेण्यात आलं व ती आग आम्ही कंट्रोल केलेली आहे अर्ध्या तासामध्ये. अजून आमची चौकशी चालू आहे, पण प्राथमिक असं दिसतं आहे की आग ही सुरुवात झालेली आहे. सिलेंडर तिथे ब्लास्ट झाला होता आणि किचनपासून ती आग सुरुवात झालेली आहे, असा हा प्राथमिक अंदाज आहे. आता बाकीची चौकशी अजून आम्ही करणार आहे. पूर्ण चौकशी झाल्यानंतर बाकीचा अहवाल तुम्हाला सांगू. ती तीन सिलेंडर आपण एक बाहेर काढलेले आहेत. दोन सिलेंडरचा स्फोट झालेला होता, त्याच्यामध्ये दोन जणं होरपळलेले आहेत, त्यांना आपण आग हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. ते गंभीर जखमी आहेत. तर आता हॉस्पिटलमधनं अजून काही न्यूज आलेली नाही आहे, पण पूर्णपणे ते जास्त जखमी झालेले आहेत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.